मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनवर धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना एका युवकाचा हात अचानक निसटला आणि तो प्लॅटफॉर्मवर पडला. त्यावेळी समसूचकता दाखवत तिथे तैनात असलेल्या जवानांनी या तरुणाचे प्राण वाचवले. या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
हे दृश्य आहेत मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म नंबर 2 वरील कैद झालेल्या CCTV कॅमेऱ्यातली. हे दृश्य जरा निरखून पहा. या दृश्यात तुम्ही पाहू शकता की धावत्या ट्रेनमध्ये दोन युवक चढण्याचा प्रयत्न करतायत. त्यातील हा पहिला युवक धावत्या ट्रेनमध्ये चढतो, मात्र काळ्या रंगाचा शर्ट घातलेला दुसरा तरुण धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा हात निसटला आणि तो तरुण तोल जाऊन प्लॅटफॉर्मवर पडला. मात्र त्यावेळी तिथे तैनात असलेल्या RPF आणि MSFच्या जवानांच्या सतर्कतेमुळे धावत्या ट्रेनखाली जाणाऱ्या या तरुणांचे या जवानांनी प्राण वाचवले. RPF कडनं मिळालेल्या माहितीनुसार ही घटना चर्चगेट रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म नंबर 2 वरील आहे. 17 मार्च 2019च्या सायंकाळी 5:30 वाजता हा तरुण चर्चगेटवरनं गोरेगावला जाणाऱ्या धावत्या लोकलमध्ये चढत होता आणि त्याचवेळी ही दुर्घटना घडली. मात्र समय सूचकता दाखवत आपलं कर्तव्य बजावणाऱ्या जवानांनी या तरुणाचे प्राण वाचवले. त्यामुळे धावत्या ट्रेनमध्ये चढणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. आतापर्यंत धावत्या ट्रेनमध्ये चढताना अनेकांनी आपले प्राण गमावले. त्यामुळे तुम्हाला कितीही घाई असली तरी धावत्या ट्रेनमध्ये कधीही चढू किंवा उतरू नका. Govind Thakur, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.